आज आम्ही आलेलो आहोत आता वेळगाववरून गावी आलेलो आहे आणि शेतात फेरफटका मारतोय. हे बघा आमचं मळ्याचं वावर, हे जुनं वावर आमचं तीन एकर शेत आहे, आई दादांच्या नावावर आहे आणि कपाशी लावलेली आहे या ठिकाणी. खूप भारी आहे, लय भारी. आणि निंदणी वगैरे झालेली आहे. मी मागच्या कॅमेऱ्याने आपल्याला आता थोडं शूटिंग दाखवतोय. मीरा देखील आलेली आहे बरोबर. आणि हे पा माग छान अशी ही पट्टी आहे, कापूस लावलेला आहे, तीम आहे आणि आभाळ येतंय परंतु पाऊस नाही आहे. पीक चांगलं आहे. थोडे एक चार आठ दिवस जर का पाऊस आला नाही तर पीक ऊन धरणार आहे. आणि या बाजूला आमचे मोठे बंधू सुरेश आनंदची शेती आहे, मूग वगैरे टाकलेला आहे आणि रामभाऊ तात्या ही शेती करतात सध्या आणि मस्तपैकी आहे, खूप छान आहे. कापूसच आहे या ठिकाणी बी पुढे मळ्यामध्ये. इथे बघा विहीर आहे आमच्या मळ्यातली, खूप छान काळीशार अशी ही शेती आणि मस्त मस्त असं हे वावर आणि छान छान आहे. सुरेश अण्णाच्या शेतातील कपाशी खूप चांगली पट्टी आहे ही मस्तपैकी आणि मस्त कापूस आहे. निंदण वगैरे झालेलं आहे, गंज पडलेले शेतामध्ये. मीरा विहिरीवर गेलेली आहे आणि पाणी बघतीये. छानसा असा ब्लॉग मी हा आमच्या शेतातला टाकणार आहे यूट्यूबवर. आणि इकडे आमचे आजोबा वगैरे शेतात बसवलेले आहे, त्यांच्या ह्या मूर्त्या आहेत. आणि ही विहीर मस्त रिंग वगैरे टाक आणि पाणी आहे भरपूर. सध्या पावसाळा आहे ना, त्यामुळे आऊत पडलेलं आहे नागर वगैरे. वेल बघत होतो आम्ही, परंतु लिंबा झाडावर आहे त्यामुळे घेता येणार नाही, कारण त्याचे मुटकुळे खूप छान लागतात. हवा भरपूर आहे. आणि बघा शेतातूनच मग आमच्या अशी छोटी नदी गेलेली आहे आणि पाणी वगैरे सध्या नाही आहे. चांगला पाऊस झाला तर मग जानेवारी महिन्यापर्यंत या ठिकाणी पाणी टिकतं. आणि मग मी आता आमच्या समाधान दादाच्या शेताकडे आलेलो आहे, त्याच्याच बाजूला मग माझी शेती आहे.
आणि समाधान दादाची कपाशी, सर्व कपाशीच कपाशी लावलेली आहे चेतन दादाची आणि समाधान दादाची. सुभाष भाऊ सध्या ही शेती करतोय. आणि या ठिकाणी माझे मोठे बंधू संजय धात्रक यांचा चेहरा बसवलेला आहे. मीराने दर्शन घेतलेलं आहे. मी बी आता दर्शन घेतो. एस टीमध्ये असताना कंडक्टर होते आणि क्रिकेटची मॅच चालू असताना अटॅक येऊन भाऊ वारले होते. तर छानसा असा त्यांचा हा चिरा बसवलेला आहे दोन तीन वर्षापूर्वी. मी देखील दर्शन घेतलेलं आहे आणि आता ह्या चारी कोपरे आम्ही फिरून येतो आमच्या शेतामध्ये. आणि इकडे सीताफळाचं झाड आहे. मीराला सीताफळाचं झाड दिसलं, म्हणजे बघू चला सीताफळ आहे का, कारण लोशिंगला सीताफळ पिकलेले आहेत आणि लागलेले आहेत. या ठिकाणी आहेत का सीताफळ आहे का? छोटे छोटे उशिरा लागलेले आहे. हौद बांधलेला होता गाईला पाणी वगैरे पिण्यासाठी. जर्सी गाय होती आमच्याकडे छान छान. आणि हे बघा सीताफळं छोटे छोटे आहेत. मग आम्ही आता मस्त फेरफटका मारतोय. आभाळ वगैरे आलेलं आहे भरपूर. पावसाची प्रतीक्षा आहे, कारण की पाऊस आला तर बरं होईल, अन्यथा पिके एवढ्या दोन चार दिवसात नक्कीच ऊन धरतील. आणि पाऊस आल्यानंतर मग याला कपाशीला खत वगैरे दिला जाईल आणि मग लवकर लवकर कपाशी जोरात मोठी होते. पावडर वगैरे देखील मारावे लागते. इथं बोरीचं झाड आहे, थोडंसं कट केलेलं आहे त्याला, कारण की गोड बोर आहे खूप, सावली पडते ना त्याच्यामुळे तिला थोडं कट केलेलं आहे. सांबोर आहे, गोड असते खूप छान छान, मस्त पि पिकते ती दिवाळीनंतर आणि गोड गोड बोरं लागतात. आणि मग आता आमचं माझ्या शेताकडे निघालेलो आहे आणि छान वाटतं, लय भारी वातावरण खूप छान असतं ग्रामीण भागातलं, हवा आहे खूप. आणि इकडे म्हणतात की वारं सोडून दिलेलं आहे देवाने. सध्या मी शेवग्याचे झाड लावलेलं होतं या ठिकाणी, ज्यावेळेस गावी होतो त्यावेळेस. तर बाराही महिने या शेवग्याच्या झाडाला शेंगा येत असतात, कायम कायम फुलं लागतात. आताही दोन चार शेंगा लागलेल्या आहेत.
खूपच छान. सुरेश अण्णा आणि समाधान दादा, चेतन दादा यांच्या शेताचं हे कव्हरेज केलेलं आहे मी. आणि आता माझ्या शेतात पाय ठेवणार आहे, तो वेगळा ब्लॉग मी तुम्हाला दाखवतो आहे. आणि माझ्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता शोधत होतो, कारण गवत गवत वाढलेलं आहे. मग थोडंसं गवत बाजूला करत करत वावरात फायनली आम्ही पोचलेलो आहोत. मक्का लावलेली आहे सुभाष भाऊनी माझ्या शेतामध्ये आणि खूप चांगली वाढलेली आहे, मस्त मस्त बसलेली आहे. आणि मक्कावर थोडासा किडीचा प्रादुर्भाव आहे बघा, मोठ्या प्रमाणात. हे जे पानं आहे मक्काची ही की आणि मावा आहे वाटतं तुडतुडे बऱ्याच ठिकाणी. याचा याच्यावर पावडर वगैरे मारावं लागेल असं वाटतंय मला. आणि इथं टाकी वगैरे आणून ठेवलेली आहे सुभाष भाऊनी. आणि सध्या ठोक्यांनी आम्ही शेती भाऊला दिलेली आहे करायला. मला पंचवीस एक हजार रुपये दरवर्षी भेटतात आणि समाधान दादाला पंचवीस एक हजार रुपये भेटतात. त्यामुळे कारण आम्ही नाशिकला असल्यामुळे जमत नाही, पण मग शेतात येत असतो, सोसायटी काढत असतो. आणि कायम आलो का गावी मग चक्कर वगैरे मारायचा, फिरायचं, यायचं, खूप छान. आणि इथे मोटर आहे, विहीर आहे, रिंग टाकलेली आहे, भरपूर पाणी आहे. आता नवीन खणलेली आहे आम्ही दोन वर्षापूर्वी. अगोदर इकडे जुनं नाडगं होतं, म्हणजेच विहीर, तिला पाणी नव्हतं, खूप मोठे झाली होती. भरपूर खर्च केला होता या ठिकाणी, लाख रुपये, दोन लाख रुपये, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी ते बुजावा लागली आणि मग पाण्यासाठी दादांनी नवीन विहीर खणली. या ठिकाणी बघा कशी छानपैकी ते आहेत, अप्रतिम असे घरटे आहे विहिरीमध्ये. पाणी दाखवतो मी, भरपूर पाणी आहे. पक्ष्यांचे घरटे, इंजिनियर आहेत हे पक्षी, अतिशय छानपैकी घरटे केलेलं. इकडे हे आर्नी, आर्नीचं झाड आहे, कडू असतो पाला, मस्तपैकी वावर आहे. सूर्य तापतोय, ऊन पडतंय, कडक ऊन आहे बघा. आणि की इकडे मीरा आहे, मी आहे, कैलास भाऊची गाडी आणलेली आहे. मक्का ह्या बाजूने छान बसलेली आहे.
पाऊस आला तर एक दहा पंधरा दिवसामध्ये ही मक्का पार डोक्याच्या वर जाईल. तर असं हे आमचं शेत आणि बाकी ही मक्का. काही ठिकाणी मला वाटतं दुबार पेरणी करावी लागलेली दिसते. काही ठिकाणी लहान आहे मक्का आणि काही ठिकाणी मोठी झालेली आहे. सेल्फी स्टिक घेतलेली होती परंतु आणली नाही आहे मी. तर छान छान आता शेतात फेरफटका मारलेला आहे. असं हे त्या बांधापर्यंत शेत आहे आमचं, तिकडे थेट त्या कोपऱ्यापर्यंत रुईचं झाड आहे. ह्या बाजूला जरा कवठीच्या बाजूने थोडीशी मक्का लहान झालेली आहे. विचारावं लागेल सुभाष भाऊला, दुबार पेरणी करावी लागली असं मला वाटतंय लेट. हे बघा या ठिकाणी लहान झालेले आहे मक्का. एवढा भाग असं जरा बसून गेलेला आहे. शेतातलं वातावरण म्हणजे एकदम नो प्रदूषण, काहीच नाही आणि छान छान वाटतं. ह्याच झाडाखाली मी मस्तपैकी आलो का मग मजूर असायचे आणि मग दुपारी एक वाजला एस टीवर गेली की मी शेतात यायचो आणि झाडाखाली बसून मग आई आणि मजुरांबरोबर मस्तपैकी डब्बा खायचो. हिरवी मिरची चटणी, ठेचा, भाकर सर्व कसं लय भारी. आणि चला निघूया घराकडे, नाशिकला जायचं आहे परत. आज सोमवार आहे, रविवार नाही आहे. आणि बघा अर्धा पट्टा एकदम मस्त बसलेला आहे ज्वारीचा, ज्वारीचा नाही मक्याचा, आणि अर्धा पट्टा जरा थोडासा बसून गेलेला आहे या ठिकाणी. आणि इकडे कांद्याचं रोप वगैरे टाकण्यासाठी भाऊनी मूग टाकलेला आहे. तर असं हे छान छान मस्त मस्त माझं शेत आणि खूप भारी, लय भारी आपल्याला दाखवलेलं आहे. शेतात गेलं पाहिजे, फिरलो पाहिजे. आणि ही मळई होती आमची, ती मळई या ठिकाणी माझ्या वाट्याला दिलेली आहे आईदादांनी. आणि मस्तपैकी या ठिकाणी मूग आहे, तिकडून रस्ता आहे जाण्यासाठी.
खूप भारी, खूप भारी, मस्त मस्त. ऊन आहे. सकाळी सकाळी साडेनऊ वाजताच उन्हाचा चटका बसायला लागलेला आहे. तसं आकाशात आभाळ देखील आहे आणि छानपैकी मी आपणाला शेत वगैरे दाखवलेलं आहे आणि आता शेताच्या बाहेर निघतो आहे. छानपैकी बाय बाय. करजगावची ट्रिप छान छान झालेली आहे आमची आणि मस्तपैकी आईदादांना भेटलो. आता लक्ष्मण भाऊच्या हवाली करून दिली आईदादा. त्यांना म्हणलो चला, पण ते म्हणतात थांबा अजून पंधरा वीस दिवस, महिनाभर थांबू मग येऊ. हां, मागं चार महिने होते नाशिकला, मग कंटाळा आला त्यांना.
त्याच्यात अर्धा गोळी आणली.
हं, मग आता नंतर येतील पंधरा वीस दिवसांनी.
हे इथे.
फोन केला का येऊन मी परत घेऊन जाईल. दादा तब्येत कशी आहे?
बरी आहे, बरी, एकदम छान.
हा ना आई, तुझे पाय वगैरे?
एकदम भारी.
हा ना. लक्ष्मण दादा तू कसा आहे?
हो, एकदम मजेत.
हा चालेल चालेल. मीराची तयारी झाली, निघतो आम्ही आता. हा चालेल चालेल.
हा, निघा निघा. व्यवस्थित आहे गॅस.
आणि आम्हाला आता मित्र भेटलेले आहेत. बालपणी शाळेची आठवण आलेली आहे छानपैकी. आणि आता रस्त्याने जाताना तुमचं गावाचं नाव काय?
बाबुळवाडी.
बाबुळवाडीला थांबलेलो आहे आणि या दादांना घेतलेलं आहे बरोबर. दादा तू कितवीला आहे?
दहावी.
दहावीला. अरे वा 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 वा, अभ्यास करायचा बरं का जोरदार. हा, गाणं वगैरे कुणाला येते याच्यामध्ये? गाणं येतं का तुम्हाला कुणाला? काहीतरी कविता वगैरे? हा बोला बोला. भारत माता की, भारत माता की.
जय. जय.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहां से अच्छा. अरे वा, काही येतं का नाही दुसरं मग? बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. नाव सांगा तुमचे लवकर लवकर.
मनीष आवशेकर.
अरे वा
मंगेश पंगुडवाले.
योगेश औशिकर.
वा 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 वा, मस्त मस्त. चला ठेवतोय व्हिडिओ.